अशा थोर महामानवांना सर्वप्रथम माझा कोटी कोटी प्रणाम. महाराष्ट्रात गाजत असलेले ख्यातनाम गीतकार, कॅसेट सिंगर, माझे गुरुवर्य कवीश्वर आचार यांच्या विचारांना माझे त्रिवार अभिवादन. इथं उपस्थित असलेले अनेक गावावरून आलेले कलावंत, आमचे सरपंच साहेब, या ठिकाणचे भजनी मंडळ आपल्या गावामधून आमचे पगारे साहेब, मिसाळ साहेब, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे मागच्याही वर्षी या ठिकाणी आम्ही निरीक्षक म्हणून होतो, याही वर्षी आम्ही निरीक्षक म्हणून आहोत. आपण सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन करतो आणि सर्वात या ठिकाणी महत्वाचं सांगतो, कलावंताचं नातं हे फार वेगळं असते. कलावंताला जात नाही, कलावंताला धर्म नाही आणि त्याचा धर्म असेल तर तो आहे मानवता.
क्या बात.
कलावंताचा धर्म कुठला आहे तर मानवता, त्याला दुसरा धर्म नाही. आणि मग या ठिकाणी गुरुदेव सेवा भजन मंडळाचे कलावंत आले, गाऊन गेले. आमचे महाराणा प्रताप ती सुद्धा गाऊन गेले. काय होतंय, जो हिरा आहे त्याला हिरा म्हणावं लागतं, जो हिरा आहे त्याला हिराच म्हणावं लागेल, आपण कोळसा म्हणू शकत नाही. आणि या ठिकाणी आम्ही आजच गाणं म्हणत नाही, तर आमचं आयुष्य गाण्यामध्ये चाललेलं आहे. आम्ही इमाने इतबारे जे जे कलावंत या ठिकाणी बसलेले आहेत, जे खऱ्या अर्थाने त्या गुणामध्ये उतरलेले आहेत, त्यांना आम्ही योग्य गुण दिलेले आहेत. आणि ज्यांना मिळाले नसतील, ज्यांना बक्षीस मिळणार नाही, त्यांनी या ठिकाणी नाराज होऊ नये आणि नाव सुद्धा ठेवू नये, माझी हात जोडून विनंती आहे. तुम्ही तशी तयारी करा, तुम्ही सुद्धा तशी तयारी करा आणि आणखी पुढच्या वर्षी या ठिकाणी येऊन पहिल्या नंबरात बसा. बरोबर आहे? कारण आम्ही सुद्धा तुमचे भाऊ आहोत, तुम्ही आमचे भाऊ आहात. कलावंत म्हणजे एक नातं वेगळंच आहे. म्हणून या ठिकाणी गझल गाण्याचा प्रयत्न करतो. मी गझलचा गायक नाही, मी एक लोकल कलावंत आहो. सूर्य निघाला आहे, माझा मानलेला मुलगा इथे उभा आहे, Shailesh Dabhade. तो 7व्या वर्गापासून माझ्या सानिध्यात आहे. तो आतापर्यंत कविता वगैरे लिहित होता, पण आता गझला लिहायला लागला. आणि त्याची मनापासून इच्छा होती की तुम्ही गझल गाणं होते, मी लिहिलेली गझल गाणं हो. आणि म्हणून कुठलीही तयारी नसताना मी गझल गाण्याचा प्रयत्न करतो. माझ्या कलावंत बांधवांनी माझं काही चुकलं तर मला सांगावं.
तो सूर्य निघाला आहे, तो सूर्य काय म्हणतो बघा बाबासाहेब आंबेडकरांना. कोटी नभात किरणे, कोटी नभात किरणे वाहून वा भीमाला, कोटी नभात किरणे वाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला, तो सूर्य, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला,
सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला.
कोटी नभात किरणे, आहा, कोटी नभात किरणे वाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला,
सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला, सूर्यास सूर्य वदला पाहून वा भीमाला.
ऐका, पुढील शेर आहे. आणि ही गझल आनंद कंद वृत्तामध्ये आहे. गझलेचे प्रकार 127 आहेत, त्यापैकी ही एक आहे. ओघात विषमतेच्या, ओघात विषमतेच्या ते रंजले बिचारे,
ओघात हे बिचारे, हे रंजले बिचारे.